नमस्कार, mandesh bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi शिंगणापूर रस्त्यावर असलेल्या शिवरत्न पेट्रोल पंपाचा उद्घाटन समारंभ.
ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय
महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास व पंचायत राज्य कॅबिनेट मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार jaykumar gore भाऊ यांच्या उपस्थितीत शिवरत्न पेट्रोल पंपाचे उद्घाटन करण्यात आले.
वतीनं त्यांचं औक्षण केलं जात आहे. भव्य दिव्य असा सोहळा संपन्न होतोय. आपल्या वावरे गावच्या या पंचक्रोशीमध्ये हा देखणा सोहळा संपन्न होतोय.
या समारंभास पंचायत समितीचे माजी सदस्य बाबासाहेब हुलगे, हरिभाऊ जगदाळे, सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य व
विधानसभा निवडणुकीनंतर आज मध्ये झाले एक आनंदाचा क्षण, एक सौख्याचा क्षण आहे. आज पांढरे कुटुंबियांच्या वतीनं हा संपन्न हा सुख सोहळा
सातारा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे आबा, दिगंबर राजगे, माजी सरपंच विठ्ठल भोसले, तसेच वाघोरे पंचक्रोशीतील
पराभूमीचं आगमन झालं. महाराष्ट्र राज्याचे
ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि पंचायत राज मंत्री
नामदार jaykumar gore भाऊ यांच्या हस्ते पेट्रोल पंपाचे उद्घाटन करण्यात आले.
माननीय
सर्वप्रथम हनुमंतराव पांढरे, दत्तात्रय पांढरे, तात्या पांढरे, अरुण गोरे आणि हरिभाऊ जगदाळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले.
नामदार जयकुमारजी गोरे यांच्या शुभ हस्ते शिवरत्न पेट्रोल पंपाचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय.
त्यानंतर पेट्रोल पंपाच्या विविध विभागाचे व कार्यालयाचे उद्घाटन नामदार jaykumar gore भाऊ यांनी फीत कापून केले.
टाळ्यांच्या गजरामध्ये सोहळा राबवला जातोय आणि हा देखणा सोहळा आपण पाहतोय.
आपण दृश्य बघत आहात ते तात्या पांढरे श्रीफळ वाढवत आहेत. या अगोदर हनुमंतराव पांढरे व दत्तात्रय पांढरे यांनी श्रीफळ वाढवलेले आहे. आता हरिभाऊ जगदाळे हे श्रीफळ वाढवताना आपण पाहत आहात. दृश्य आहे ते श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
आज जयरामचं आगमन झालंय.
सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे श्रीफळ वाढवत आहेत.
एक शब्द सुद्धा तुमच्यासाठी कमी आहे, कारण तुम्ही जनतेचे नेते आहात.
कार्यक्रमाच्या सुरुवातीस नामदार jaykumar gore भाऊ यांचे महिलांनी औक्षण केलेले आहे. नामदार jaykumar gore भाऊ हे फीत कापताना आपण दृश्य पाहत आहात. दानलेवाडीचे राजेंद्र माने गुरुजी,
आमचे स्तंभ
विविध मान्यवर होते. हनुमंतराव पांढरे फीत कापताना आपण पाहत आहात.
पांढरे
शंकरराव राऊत वाघोरे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, तेही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
भाऊ कार्यालयाचे उद्घाटन, पेट्रोल पंपाच्या कार्यालयाचे उद्घाटन करत आहेत.
सर्वांनी टाळ्याचं.
भाऊंचा सत्कार हनुमंतराव पांढरे करत आहेत.
त्याचबरोबर विठ्ठल सहकारी यांचाही सत्कार या ठिकाणी या
त्याचबरोबर कोळेकर हनुमंतराव पांढरे यांचे पाहुणे आहेत, त्यांचाही सत्कार आपण पाहत आहात.
पांढरे कुटुंबियाच्या होत आहे, तरीही त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषद सदस्य माननीय अरुण आबा गोरे, त्याचबरोबर कोळेकर साहेबांच्या वतीनं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कोळेकर यांच्या हस्ते भावांचा सत्कार होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
कोळेकर परिवाराच्या वतीने सोलापूरचे पालकमंत्री नामदार jaykumar gore भाऊ यांचा सत्कार होत आहे. अरुण आबा त्यांच्यासोबत आहेत. आपण दृश्य बघत आहात ते सत्कार समारंभाचे आहे.
सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं.
वावरहिरे पंचक्रोशीतील सर्वांना या शिवरत्न पेट्रोल पंपाचा लाभ होणार आहे आणि या परिसरातील मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.
त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषद सदस्य माननीय अरुण आबा गोरे यांचा या ठिकाणी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
अरुण आबांचा सत्कार हनुमंतराव पांढरे यांनी केलेला आहे.
त्याचबरोबर माजी पंचायत माननीय बाबासाहेब हुलगे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
हरिभाऊ जगदाळे यांचा सत्कार दत्तात्रय पांढरे यांनी केलेला आहे. बाबासाहेब हुलगे यांचाही सत्कार या निमित्तानं होत आहे.
आपण वेळेत वेळ काढून आला.
वावरहिरे ग्रामपंचायती वतीने शैला राऊत नामदार jaykumar gore भाऊ यांचा सत्कार करत आहेत. सत्कार समारंभात शामराव राऊत, हनुमंतराव अवघडे सदस्य उपस्थित आहेत.
या ठिकाणी या भागातील सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित राहिले, त्यांचंही.
यावेळी भाऊनी मनोगत व्यक्त केलेले आहे.
सगळ्यांचे स्नेही, आपल्या सगळ्यांचे सहकारी.